महाराष्ट्रातील तमाम बंधू आणि भगिनींना मनपूर्वक नमस्कार. महाराष्ट्राच्या विकासाचे भगीरथ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारातून जनता दरबार ही संकल्पना प्रचंड उत्साहात राबवली जाते आणि त्या सगळ्यांमध्ये लक्षवेधी आणि परिणामकारक ठरतोय तो म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा जनता दरबार. कृषी, शिक्षण, आरोग्य, प्रशासन, सहकार, समाज अशा विविध क्षेत्रांतले असंख्य प्रश्न घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या बंधू आणि भगिनींना दिलासा मिळतोय. त्यांचे प्रश्न समजून घेतले जात आहेत, त्यांना मानसन्मान दिला जातोय, त्यांच्या प्रश्नांसंदर्भाने सखोल चर्चा केली जाते आणि लगेचच तो प्रश्न निकाली काढला जातोय. हा जनता दरबार म्हणजे संघर्षाला बळ देणारा, अन्याय आणि अत्याचाराला वाचा फोडणारा, काम तडीस लावणारा, दिलासा देणारा आणि आश्वासक ठरणारा आहे. ध्यास जनमानसाचा घेतलेल्या दादांचा हा जनता दरबार म्हणजे एक ध्यास सामाजिक समतेचा, एक कृती सामाजिक हिताची, एक निर्धार सामाजिक बांधिलकीचा. दादांच्या रोखठोक आणि धडाकेबाज कामामुळे सर्वसामान्य माणूस समाधानी होतोय, त्याला जगण्याचं आणि लढण्याचं बळ मिळतंय. चला तर मग आश्वासनाच्या पलीकडचा कार्यक्रम अनुभवण्यासाठी उत्तम प्रशासक, कुशल संघटक, कडक शिस्तीच्या अजितदादांना थेट भेटण्यासाठी राष्ट्रवादी भवन मुंबई इथं दर गुरुवारी सकाळी 10 वाजता सुरू होणाऱ्या दादांच्या जनता दरबारात आपला प्रश्न घेऊन हजर राहूयात आणि सामाजिक बदलांचे साक्षीदार होऊयात. जनता दरबार अर्थात इथे फक्त अनुभव बोलतो.